भाजपनं विधानसभेसाठी कंबर कसलेली आहे. जोमानं काम करण्याचे आदेश फडणवीसांनी दिलेले आहेत. तर मेरिटमध्ये येणारे दोन मार्क कमी पडले तरी नाराज होतात, नापास होणाऱ्यांना दोन मार्क अधिक तरी हत्तीवरून साखर वाटतात, असं नाव न घेता फडणवीसांनी विरोधकांना टोला देखील लगावलेला आहे. राज्यात भाजपला दोन लाख मतं कमी पडलेली आहेत, तर मुंबईत भाजपला दोन लाख मतं अधिक पडलेली आहेत. देवेंद्र फडणवीसांनी भाजपच्या बैठकीत नेते पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. तर देवेंद्र फडणवीसांनी काय कानमंत्र दिलाय? नुसतं विश्लेषण करून चालत नाही, त्यासाठी प्रामाणिक आत्मपरीक्षण करावं लागतं. मुंबईच्या कार्यकर्त्यांनी मनावर घेतलंय, विजयाचा नवीन संकल्प पाहायला मिळाला. आभाळ कोसळलेलं नाही, भाजपला राज्यात केवळ दोन लाख मतं कमी तर मुंबईत दोन लाख मतं अधिक मिळालेली आहेत, असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय. विरोधकांनी केलेलं चुकीचं नरेटिव्ह खोडून काढण्याचे देखील यावेळी आदेश दिलेले आहेत. मेरिटमध्ये येणारे थोडे मार्क कमी मिळाले तरी चेहरे पडतात आणि त्यासोबतच दोन मार्क जास्त मिळाले म्हणून हत्तीवरून साखर वाटतात. मनात किंतु परंतु ठेवू नका, आपल्यात क्षमता असल्याचं देखील देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं आहे. आताची मतं कायम ठेवून एक टक्का मतं वाढवली तरी विधानसभा आपण क्लीन स्वीप वरून कामाला लागा, असं देखील देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं आहे.